गोदावरी नदीपात्रातून वाळू चोरणारा इसम अटक, 5,05,000 रुपयाचा ऐवज जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी जालना जिल्ह्यात अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. 24 एप्रिल रोजी गोदावरी नदी पात्रात एक इसम त्याच्या मालकीच्या ट्रॅक्टरमध्ये अवैध वाळू भरीत आहे, अशी माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे API Khandekar यांना मिळाल्यावरून त्यांनी DYSP Khambe यांना माहिती देऊन मिळालेल्या माहितीची खात्री करून शहागड येथील महादेव मंदिराजवळ गोदावरी नदी पात्रातून अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टरचा मालक चालक हनीफ शेख, वय 28 वर्ष, राहणार शहागड यास पकडून त्याच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली व वाळू असा एकूण 5,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर चालक मालकावर गुन्हा दाखल करून पुढील तपास API Khandekar हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली API Khandekar, PSI Shaikh, police head constable Shaikh यांनी केली. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, जालना.